ते घेऊन चाललंय काजू काढायला, ते पण सकाळी.
तर पहिलं आपण आपल्या खालच्या झाडाकडे जाऊया, तिकडे बघूया किती काजी आहेत त्या. हे बघा, इथे अळूची आंब्याचं झाड पण आलं आहे, अळूची पानं आहे तिकडे. चला तर Advaeet बरोबर आपण खाली जाऊया, खालच्या झाडावर काजू काढायला. तिकडे बघूया, बाहेरून पण बघूया काजू आहेत का जाऊन. तर पहिले ह्या काजूच्या झाडावर काढूया. त्या दिवशी आपण इकडचे पण थोडे काढले होते. तर इकडे बघा, इकडे हा पहिलाच एकदम पिवळा असा बोंडू पण खाऊ शकतो याचा. तर पहिला काजू भेटलेला आहे.
हे बघ, ते पण हे पण
इथेच ठेव, जमा करूया, इथे ठेव सगळे काढून. तर इकडे पण आहे समोर, हे बघा Advaeet काढतोय. आपण सगळे ना हे पाडून ठेवूया. इकडे बघूया, ह्या झाडावर मी भरपूर बघितलेले. हे आईने, हे बघा इथे पण आहे.
हे बघा,
हातानेच काढतो, काठीची गरज नाही ते. आईने डायरेक्ट काज काढली आहे खालची. इकडे पण राहिला, इकडे मी काढतो. ते आहे, हा बघा, हा एक, हा बघा, हा पिकला आहे भरपूर. हा बघा पिकला आहे हा. पुढे जाऊया, पुढच्या झाडावर भरपूर आहेत.
हे बघा, तो बघा एक तिकडे लाल वाला पण.
हा हे बघा इकडे पण आहे. एकाच झाडावर आपल्याला भरपूर भेटणार आहे.
एक त्याच्यावरती पण आहे.
हा बघा एक. काढतो पण. भरपूर काय काजू आहेत. हे बघा, हे बघा, दिसले? हे बघा किती काजू आहेत ते. आता ह्या झाडावरचे आपण काढूया. हे बघा, इथून नाही भेटत आहे. पुढे इकडे खालच्या खाली पण एक होता. हे बघा.
हा बघा,
हे बघा इथे हे पडले आहेत बघा, हे मस्त केशरी केशरी आहेत पूर्ण.
आईने बाहेरचे पण जमा
आणि इकडे पण बाहेर बघा, बाहेरच्या साईडला भरपूर पडतात. तर ते आईने सकाळीच आणले आहेत जमा करून. हे बघा Advaeet काढतंय.
खाली पडला ना तो तिकडे.
हां, त्या साईडला गेला वाटतं.
झाडाला आपटून गेला. आणि हे बघा इकडे.
इकडे पण आहेत. हे बघा, हे बघा, दोन्ही पाडले Advaeetने उडी मारून. इकडे ठेवा, हे बघ, हे इथे ठेवा. हे याचे एकदम केशरी केशरी आहेत पूर्ण. हे बघा, हे केशरी केशरी आहे. हा पिवळा बंडू हा बघा.
पप्पा काढतोय. थोडं झाड हलेल तर बघा पडले की.
हे बघ,
हे बघा पडले. एक तर पडला, ते एक बाहेर पडला. हे बघा इकडे.
हे बघ, हे बघ, हा एक हा बघ बाहेर पण पडला एक, तो पण जाऊन आणतो.
एक पप्पा बाहेर पडला.
आता बाहेरच्या साईडने जाऊन बघूया. इकडे बघ, हे बघा, काजू काय भरपूर आहेत. एकाच झाडावर आपल्याला भरपूर भेटणार. हे इथे जमा करून ठेवूया. Advaeet दगडाने पाडायचं बघतोय. ते बघा तिथे दोन, हे बघा इथे,
कुठल्या फांदीला आहे? त्याच फांदीला आहे.
हे बघ, हे बघा इथे, इथे, इथे दोन आहेत. आणि इकडे बाहेरच्या साईडला बघा, खालच्या साईडला बघ, दिसले? हे बघा, हा हे बघा खालचा इथे पण आहेत. झाड हलवत आहे पण पडत नाहीये. ते Advaeetने झाड हलवलं तेव्हा बघा इकडे एक हा पडला आणि बाहेरच्या साईडला पडले. तर आता आम्ही बाहेरच्या साईडला चाललोय. चल बाहेरच्या साईडला, काठी घे आपली.
काठी घेऊया.
तर आपल्याला बाहेरच्या साईडला जायला तिथून फिरून जावं लागणार. इथून पूर्ण कुंपण आहे, हे बघा. तर जायला रस्ता नाही आहे.
इथे पण येते बघा.
आणि जाता जाता Advaeetला इकडचे पण दोन दिसले, हे बघा, भरपूर असतात. आता आपण पाडून ठेवूया, जाताना आपण हे सगळे हे करूया, वेचूया.
तो त्या
तर चला चला बाहेर त्या साईडने जाऊया.
तुम्ही बघू शकता वरती काळोख किती झालेला आहे ते.
आणि हे बघा पूर्ण मळबट आहे असं. तर आपल्याला जायला वाट इथून आहे. इथून आपण बाहेरचे काजू घ्यायला जातलोय. Advaeetने चप्पल पण नाही घातलंय पायात, असाच आलाय. हे गवळदेव आहे, जिथे गवळदेवाचा जेवणाचा व्हिडिओ पण आपला आला होता. बघा मस्त पक्ष्यांचा पण आवाज येत असेल तुम्हाला. आम्ही सकाळी सकाळी चाललोय काजू काढायला. बोललो आता जे उरले असतील ते काढूया, जेवढे आपल्याला काढायला भेटेल तेवढे आपण काढूया. तर बघा ना इथून सगळं इकडून सगळे काजूचीच झाडं बाबांनी लावली आहेत. त्याच्यात जास्वंदी आहेत. हे बघा, इथे जास्वंदी पण आहे. हे बघा जास्वंदी, बघा जास्वंदी पूर्ण फुलले आहेत. ही पण आपलीच जागा आहे, ही पण आपलीच जागा आहे पूर्ण. इकडे पण आम्हाला झाडं लावायची आहेत काजूचे. Advaeet आता बाहेरचे पडलेले काजू वेचून आतमध्ये टाकतोय. मग अशी झाड हलवलं तेव्हा हे बघा इथे पडले आहेत काजू. हे बघा, आता हे सगळे आतमध्ये टाकूया आपण. एकाच ठिकाणी टाक म्हणजे भेटतील आपल्याला. एवढे काजू आता पडलेले ते जमा केले आहेत आणून. तर अजून भरपूर काजू आहेत झाडावर. थोड्या वेळाने आपण आता तेही काढूया. काढतोय काजू. हे बघा, पडणार तो खेच.
हा बघा एक इकडे पप्पा काढतात आहे. असे गडग्यावर उभे राहिलेले. तो बघा एक
भरपूर काजू आहे साईडला,
पडला. हा बघा इथे पण आतमध्ये पण आमच्या काजू खूप पडतात.
वरच्या साईडला भरपूर आहे. हे बघ इथे पण आहे. हा बघ,
हे बघा एक वरती इकडे.
हा बघ, हा बघ तुझ्या डोक्यावर पण आहे.
हा
हा बघ, हा बघ
हा बघा एक तुझं पत्र्यावर गेला, पडले.
वर आहे.
आता मी तुम्हाला दाखवते ते किती पडले खाली.
काय काय बाहेर आहेत ना, आपल्या हाताला भेटणारे नाही आहेत, म्हणून झाड हलवलं मी. हे बघ इथे पण आहे. तो एक पडला आपोआप. हे बघा इथे पण आहे. हे बघ, खराब झाले आहेत काही काही तर एकदम.
हे बघा इथे पप्पा, हे बघ दिसला,
हा थांब जरा पुढे येऊन काढतो. इथे तुम्हाला दाखवतो. इथे घोस बघ, हे बघ, हे बघ इथे घोस बघ, हे बघ
पकडून पकडून. हे बघा एक
भरपूर काजू आहे तिथे.
हा काढ समोरचा.
म्हणून दिसला नाही एकदम. हे खालच्या खाली
हा बघ एक तुझ्या बाजूला पण आहेत.
हे ना, हे घे.
तो बघा,
आणि किती पडले बघितले हलवलं.
तो बघ एक बाजूला आहे,
हा एक आहे.
तो बघ वरती इकडे. हा बघ, हा बघ समोर, तो बघ.
हा ते असे दिसले हाय आणि दिसत नाही ना. हा ना, हे घे. तुम्हाला नंतर दाखवतो किती पडलेत ते काजू.
आणि इकडचे घर बघा
एक आहे तरी भरपूर सगळे पाडलेच आहेत. हा आणि इकडे पण आहे.
आणि बोंडू बघा पिवळे पिवळे.
हे बघा, हे बघा भरपूर पडले.
हे बघा किती पाडले आम्ही, इतके पाडले.
झाड चल हे वेचून आपण ना आता तिथे टाकूया.
आणि कालचे आम्ही जमा करून या गडग्यावर ठेवलेले काल, इतके पडलेत.
हे बघ,
हे सगळे स्वतःहूनच पडलेत खाली.
हे बघ, हे आता पाडले आहेत मी. हे बघ, हे पाडलेले आहेत
हे बघा आता आम्ही किती काजू काढले.
सगळे, गडग्यावर ठेवले आहेत मी पाडून, कारण की ह्या साईडला पण पडतात. आणि आता पण मी गडग्यावर चढून काढले ना ते ताजेवाले हे. तर आता आपण एकत्र हे सगळं जमवूया आणि तिकडचे पण काजू आहेत ते एकत्र करून झाल्यावर आम्ही तुम्हाला भेटतो. तर ह्या झाडाकडे पण आलेलो, इथे पण काजू पडलेले आहेत. तो Advaeet वेचतोय आमचा काजू. Advaeet बोलला इकडचे पण एकत्रच घेऊन जाऊया आणि दाखवूया. मग Advaeet चाललाय, त्याला तिकडे एक काजू दिसलाय, तर तो काढेल आता. हे बघा, काढ हातानेच. दोन भेटलेत त्याला, एक पूर्ण सुकून गेलाय. हे बघा, Advaeet इथे काजू दाखवत आहे. हे आपण आत्ताचे थोडे काढलेले आणि 2 दिवसाचे, म्हणजे टोटल 3 दिवसाचे एवढे काजू आहेत आपल्याला. एवढे काजू मिळालेले आहेत याच्यामध्ये. बघा, हे बघा, हां, 2 दिवसापूर्वी त्या काल आम्ही काढले ते आणि आईने थोडे जमा केलेले, असे मिळून एवढे काजू आहे.
आईन आमच्या जमा केलेले आहेत ते सगळे.
1 किलोच्या वर आहेत ते, है ना? 1-1.5-2 किलोच्या वर आहेत तरी पण. तर एवढे आपण आज काजू काढलेले आहेत.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.